नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण साबुदाणा जराही न शिजवता एक किलोच्या प्रमाणात हे मस्त असे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवून तयार केलेले आहेत. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत वापरून आज आपण हे पापड बनवलेले आहेत. साबुदाणा शिजवलेला नसला तरी देखील तुम्ही इथे बघू शकता पापड अगदी तेलामध्ये घातल्याबरोबर मस्त असे दुप्पट तिप्पट फुलतात आणि छान खुसखुशीत बनून तयार होतात. हे पापड बनवण्यासाठी इथे आपण थेंबभरही तेलाचा वापर केलेला नसल्यामुळे ते वर्ष ते दोन वर्ष हवाबंद डब्यामध्ये आरामात टिकतात. बनवायला अतिशय सोपे आहेत. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही पापड बनवत असाल तरी देखील सहज बनवाल याची मला खात्री आहे. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण एक किलोच्या प्रमाणात साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर हा अर्धा किलो इतका साबुदाणा आहे. आता साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये असलेले धूळ कचरा निघून जाईल. तर साबुदाणा बघा दोन पाण्याने मी इथे चांगला स्वच्छ धुवून घेतला. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण साबुदाणा घेतला होता त्या वाटीने मोजून इथे आपल्याला दोन वाट्या चांगलं कडकडीत गरम केलेलं पाणी साबुदाण्यामध्ये घालायचं आहे. तर साबुदाण्यामध्ये असं गरम पाणी घालून घेतलं की साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजतो आणि आपल्याला वेगळा असा साबुदाणा भिजवून घेऊन पुन्हा त्यात गरम पाणी ॲड करायची गरज लागत नाही आणि साबुदाणा देखील आपला कमी वेळेत व्यवस्थित भिजला जातो. आता काय करायचं, आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक सहा ते सात तासांसाठी साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. जर तुम्ही सकाळी पापड बनवत असाल तर रात्रभर साबुदाणा भिजवून घेतला तरी देखील चालेल. तर हे बघा, मी रात्रभर साबुदाणा भिजत ठेवलेला होता आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे आणि भिजल्यामुळे मस्त असा दुप्पट तिप्पट तो फुललेला आहे. असा साबुदाणा गरम पाण्यामध्ये भिजवून घेतला की म्हणजे मग साबुदाणा आपल्याला वेगळा असा शिजवून घेण्याची गरज लागत नाही. एक वाटी साबुदाणा भिजवण्यासाठी इथे आपण दोन वाट्या इतकं गरम केलेलं पाणी त्यामध्ये घातलेलं होतं. त्यामुळे बघा साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. हवा तितका ओलसरपणा यामध्ये आहे. खूप जास्त मोकळा सुटसुटीत किंवा कोरडा असा साबुदाणा झालेला नाहीये आणि तो व्यवस्थित भिजलेला देखील आहे. इथे आपला साबुदाणा तर भिजून झाला. आता आपल्याला साबुदाणा बटाट्याचे पापड बनवायचे तर त्यासाठी बटाटा देखील लागणार आहे, म्हणून मी एक किलो इतका बटाटा उकडून घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटा इथे आपण घेतलेला आहे. बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता बटाट्यांची साल काढून घ्यायची आणि हे बघा सगळ्या बटाट्यांची साल काढून झाली की बटाट्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून बटाट्याला आपल्याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. जमेल तितका बटाटा आपल्याला बारीक असा स्मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा बघा व्यवस्थित स्मॅश करून झाला की आता आपण पापडासाठी कोणत्याही प्रकारचं मिश्रण शिजवून घेणार नाही आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडासा बटाटा काढून घ्यायचा आहे, सोबतच हा भिजवून घेतलेला साबुदाणा देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. थोडा बटाटा आणि थोडा साबुदाणा एकत्र करून आपल्याला साबुदाणा बटाट्याची मिक्सरवर फिरून छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तर हे वाटून घेत असताना आपल्याला यामध्ये खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरवर फिरून बघा याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, साबुदाणा बटाटा मिक्सरवर फिरून घेत असताना यामध्ये आपल्याला हे वाटण्याकरता खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण साबुदाणा भिजवतानाच आपण पुरेसं पाणी त्यामध्ये घातलेलं होतं. त्यामुळे साबुदाणा बटाटा भिजवण्यासाठी जितकं पाणी लागेल तितकंच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि पाणी घालत असताना आपल्याला त्यामध्ये कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी यामध्ये घालायचं नाहीये. खूप जास्त पाणी जर का तुम्ही हे मिश्रण वाटण्याकरता घातलं तर पापड सुकल्यानंतर त्याचे तुकडे पडू शकतात किंवा पापड फाटू शकतात, त्यामुळे पाणी घालताना थोडंसं बेतानेच घालायचं. तर हे बघा, साबुदाणा बटाट्याची तयार करून घेतलेली ही जी बारीक पेस्ट आहे ती मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि आता याच पद्धतीने शिल्लक राहिलेला देखील साबुदाणा बटाटा आपल्याला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, सगळा साबुदाणा बटाटा छान असा बारीक वाटून घेतला आणि याची मस्त अशी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर अशा रीतीने आपलं हे साबुदाणा बटाट्याच्या पापडाचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता या मिश्रणाला चमच्याने व्यवस्थित हलवून चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा, हे मिश्रण आणखीनही घट्टसर आहे, याचे आपल्याला पापड व्यवस्थित घालता येणार नाही, म्हणून काय करायचं, यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना आपल्याला इथे थंड पाण्याचा किंवा नॉर्मल पाण्याचा वापर करायचा नाही, तर आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. तर या इथे मी अर्धा ग्लास इतकं चांगलं कडकडीत गरम केलेलं पाणी घातलंय. पाणी घातलं की मग याला आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर खूप जास्त पाण्याचा इथे आपल्याला वापर करायचा नाहीये, फक्त या मिश्रणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल इतपतच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर जवळपास पाच मिनिटं तरी या मिश्रणाला व्यवस्थित हलवून चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग या मिश्रणाची कन्सिस्टन्सी लक्षात येईल. तर हे बघा, अगदी परफेक्ट असं कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण आपलं बनून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सोबतच इथे बघा, मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या मिक्सरवर फिरून त्याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली होती. तर ही हिरव्या मिरचीची पेस्ट देखील आपल्याला या मिश्रणामध्ये घालायची आहे. इथे मी हिरव्या मिरचीच्या पेस्टचा वापर केलेला आहे, याऐवजी तुम्ही रेड चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट वापरलं तरी देखील चालेल. आता उपवासाला जर का तुम्ही जिरं खात असाल तर तुम्ही जिरं देखील यामध्ये घालू शकता, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील तुम्ही यामध्ये घालू शकता, जेणेकरून पापड खायला आणखीन स्वादिष्ट लागतील. तर हे बघा, मीठ आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालून ती या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता लगेचच या मिश्रणाचे आपण पापड घालून घेऊ.
तर बघा, पापड घालण्यासाठी इथे मी प्लास्टिक शीट अंथरलेलं आहे. याला आपल्याला तेल वगैरे अजिबात काहीही लावायचं नाहीये, कारण आपण पापड वर्षभर साठवून ठेवतो, त्यामुळे काही दिवसांनंतर पापडांना तेलकट वास येतो आणि त्याचबरोबर पापड चवीला देखील थोडेसे वेगळे लागतात. त्यामुळे प्लास्टिक शीटला आपल्याला तेलाचा हात अजिबात लावायचा नाहीये. तर हे बघा, थोडेसे मोठ्या आकाराचे इथे मी पापड घालून घेत आहे, पण पापड घालताना खूप जास्त पातळ घालू नका, नाहीतर पापड सुकल्यानंतर त्याचे तुकडे पडतात. थोडेसे जाडसर आपल्याला पापड घालून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडेसे छोट्या आकाराचे देखील पापड घालू शकता. तर हे बघा, छान असे गोलाकार असे मस्त पापड आपले या ठिकाणी साबुदाणा बटाट्याचे बनवून तयार होत आहेत. साबुदाणा बटाट्याचे पापड बनवण्याची ही एक अतिशय सोपी पद्धत आहे, कारण या पद्धतीमध्ये आपण साबुदाणा बटाट्यांना खूप जास्त वेळ शिजवलाय ना आपण पापड लाटून घेतलेले आहेत. अगदी कमीत कमी मेहनतीमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण हे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बनवून तयार केलेले आहेत. या पद्धतीमध्ये तुम्ही एक किलोचे काय तर चार ते पाच किलोचे पापड अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने पटकन बनवून तयार करू शकता. तर तयार करून घेतलेले हे सगळे पापड आपल्याला आता दोन दिवस चांगले सुकवून घ्यायचे. तर हे बघा, एक दिवसभर फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी फक्त दोन तास उन्हामध्ये मी पापड चांगले सुकवून घेतले, कारण आपल्याला हे वर्षभर साठवून ठेवायचे आहेत. तर त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पापडाचा रंग अजिबात बदललेला नाहीये, मस्त पांढरे शुभ्र असे हे पापड बनून तयार झालेले आहेत, कारण आपण यामध्ये उकडलेला बटाटा वापरलेला आहे. जर का आपण यामध्ये कच्चा बटाटा वापरलेला असता तर कदाचित पापडाचा रंग थोडासा लालसर झाला असता. मस्त असे साबुदाणा बटाट्याचे पापड बनून तयार झालेले आहेत. आता याला आपण तळून सुद्धा बघू. तर बघा, तेलामध्ये पापड घातल्याबरोबर मस्त दुप्पट तिप्पट फुललेला आहे आणि छान पांढरा शुभ्र देखील झालेला आहे. साबुदाणा जराही न शिजवता आज आपण हे पापड बनवलेले आहे, तरी देखील तुम्ही पापड बघू शकता तेलामध्ये घातल्याबरोबर मस्त दुप्पट तिप्पट फुललेला आहे. आणि या इथे बघा, काही पापड मी तळून घेतलेले आहेत, मस्त पांढरे शुभ्र हे पापड बनवून तयार झालेले आहेत. खायला अगदी चविष्ट खुसखुशीत लागतात. नेहमी त्याच पद्धतीने साबुदाणा बटाट्याचे पापड बनवण्यापेक्षा या उन्हाळ्यामध्ये थोडीशी ही वेगळी पद्धत वापरून हे साबुदाणा बटाट्याचे पापड नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.